आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इस्लामपूर येथे A M P L आणि नॅचर्स प्राईड या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मिशन ऑर्गॅनिक इंडिया दोन हजार तीस या अभियानाची घोषणा करण्यात आली. या अभियानाअंतर्गत शेतकरी राजासाठी खालील अभियान राबवण्यात येणार आहेत. खर्च आधा, उत्पादन जादा, केमिकल मुक्त शेती अभियान, शेतकरी श्रीमंत देश श्रीमंत अभियान, मृद संधारण अभियान, शेतकरी राजासाठी मोफत मार्गदर्शन अभियान अशा प्रकारचे अनेक अभियान A M P L आणि नॅचर्स प्राईड या संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. या अभियानाची घोषणा करत असताना शेतकरी राजाचे खर्च कमी करून उत्पादन दुप्पट करू अशी ग्वाही जैविक व सेंद्रिय वैज्ञानिक माननीय श्री इम्रान खतीब यांनी दिली. तसेच भारतातील जास्तीत जास्त शेती विषमुक्त करू अशी ग्वाही प्रगतशील शेतकरी माननीय विनायक पाटील यांनी दिली. माती परीक्षण करून ऐंशी टक्के जमिनीवर व वीस टक्के पिकावर काम करून माती सुपीक कशी करावी हे अभियान देशभर पोहोचवू अशी ग्वाही प्रगतशील शेतकरी माननीय श्री कृष्णात पाटील यांनी दिली. यावेळी A M P एलचे अध्यक्ष माननीय एन बी जमादार यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर दोन हजार पंचवीसमध्ये पाच हजार एकर जमीन विषमुक्त बनवू आणि मिशन ऑरगॅनिक इंडिया दोन हजार तीस या अभियानासाठी व शेतकरी राजासाठी जे काही करायला लागेल त्यासाठी वेळ, बुद्धी व पैसा देऊ अशी ग्वाही दिली. मिशन ऑरगॅनिक इंडिया दोन हजार तीस अभियानाची घोषणा करतेवेळी A M P एलचे उपाध्यक्ष माननीय एस बी जमादार, मा योगेश नाईक, मा सुनीता महाडेश्वर, मल्लिकार्जुन कुंभार, मा एम आर पाटील आणि पोटेकर साहेब उपस्थित होते.